शिवबाराजे, हा छावा तुम्हाला देऊन जाते. ज्याचा बाप सिंह आहे ना त्याचं पोरग छावा असतं. अरे छावा आहे मी. अरे यांची मजाल नाही मला हात लावायची. औरंगजेबाचा थरथर कापत होता, असा छावा असा उभा होता. औरंगजेब म्हणतो, सच में छावा है छावा शेर का. जगदंब आबासाहेब आई साहेब हर हर महादेव म्हणला. आणि धर्मासाठी कसं जगावं हे शिवरायांनी शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. आणि धर्मवीर शंभूराजे हे मांडण्यासाठी प्रामुख्यानं तुम्ही बोलवलेलं आहे. आणि मला असं वाटतं आज मी पुरंदरच्या भूमीमध्ये आहे आणि इथं धर्मवीर शंभूराजे नाही सांगावे असं होणार नाही. काय माहिती का, शंभूराजे सांगणं म्हणजे आई आमच्या माणसाने पकडून दिला हो शंभूराजाला, आमच्या माणसाने पकडून दिला. अंतकरण त्याचं दाटून आला असं थरथर कापला नाही कधी तो. आम्ही पुष्पा दाखवायला नेतो पोरांना. काय आवश्यकता आहे पुष्पा? हा पुष्पा आपला आदर्श आहे का? आपला आदर्श शंभूराजे आहे, आदर्श शंभूराजे आहे. अरे उंटाला फरफटत नेला, एवढा बी आला नाही. राज, अरे भीती नाही वाटत का तुम्हाला? हे कवी, अरे हे धसावत नाही पुढे यायला. 20 फुटावने साखरदंड टाकलेत, कर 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 बाहू वाजत होते, एवढा बी हलत नव्हता सर्जा. अरे माझी आई सईबाई, मी 2-2.25 वर्षाचा असताना गेलो, 2.25 वर्षाचा होतो ना तेव्हा महाराणी सईबाई गेल्या. पण खरं सांगू का, महाराणी सईबाई जात असताना सांगितलं, शिवबाराजे हा छावा तुम्हाला देऊन जाते, ज्याचा बाप सिंह आहे ना त्याचं पोरग छावा असतं. अरे छावा आहे मी. अरे यांची मजाल नाही मला हात लावायची. औरंगजेबाचा थरथर कापत होता. ह्यो काही काल्पनिक गोष्टी नाही बरं, खरे. अहो एवढं टाचणीने टोचलं की सहन होत नाही आई राव. एवढं जखम झाली, इडी कापली, इडीने कापलं, परत तुम्ही मिठाचं पाणी गेलं की सहन होत नाही. डोक्यापासून नखापर्यंत सगळी कातडी काढली होती. आता हळदी लावाय नको तुम्ही तिथं. त्या सैतानाने मिठाचं पाणी म्हटलं होतं, सर्व अंगावर मिठाचं पाणी, पाण्यातून मासा बाहेर काढावा ना असा तडफडला असता एखादा, असा होता सर्जा उभा. आणि मग औरंगजेब सांगतो, मैंने 7 साल का था देखा था उसको, हमें देखना है अब कैसे दिखता है वो. हुजूर लई भयानक आहे, त्याला लई अन्याय आणि अत्याचार केला आहे हुजूर आम्ही. पण खरं सांगू का, त्याला विचारलं हमने खजाना किधर रखा है. वो पूछता है तुम्हारे बाप का खजाना है क्या, महाराष्ट्र का खजाना है. हुजूर जेवढ्या जोरात वार करल ना तेवढ्या जोरात उत्तर देतो तो. हुजूर ही महाराष्ट्रातली माणसं नाही झुकणार कधीच. खामोश, मेरे सामने लाया जाए, हमें देखना है कैसे दिखता है. जब 7 साल का था ना तो देखा था हमने उसे, बहुत तेज तर्रार नजर थी, त्याच्या बापापेक्षा भयानक दिसत होता तो. हमने पूछा था, हाथी दिया था, ये हाथी घेऊन जा महाराष्ट्रात. हे संभाजी कैसे ले जाएगा हाथी?
पर वो बहुत खूब है, वो औरंगजेब कभी भी नहीं बोला, औरंग्या ही बोला. नाही लक्षात आलं का? म्हणून संभाजीनगर म्हणायचं, छत्रपती धर्मवीर संभाजीनगर, औरंगाबाद नाही. आणि म्हणून अहिल्यादेवी नगर, आणि म्हणून धाराशिव. लक्ष देऊ नाही का? कधीच नाही म्हणला औरंगजेब, औरंग्याच म्हणला. असा उभा राहिला. हमें देखना है. साल हत्ती दिला, हाती कैसे ले जाएगा? म्हणलं हत्ती वढून नेईल, नाही तर हत्ती बसून जाईल, पण औरंग्या हत्ती नेईल. महाराष्ट्रातले किल्ले कशी नेशील, वढून नेशील का आमचे किल्ले? थरारला औरंगजेब, काहीतरी वेगळंच रक्त म्हणला. गुस्ताख हो, अभी हमें देखना है, 32 साल का हुआ है, डोक्यापासून नखापर्यंत फाडलाय, अभी उसके आंखें निकाल दो, हमें देखना है अब कैसे चिल्लाता है वो, कैसे दिखता है वो. हुजूर उसके सामने में मत जाओ, एका झपक्यात उलटा करील. महाराष्ट्रातलं रक्त आहे हुजूर, ते फेल जात नसतं कधीच. खामोश. आणि मग बघितलं शंभू राजांना समोर एवढा अत्याचार अन्याय करून असा छावा असा उभा होता. औरंगजेब म्हणतो, सच में छावा है छावा शेर का, अरे इस जैसा पुत्र है निकम्मो गुस्ताखो. शब्द बघा औरंगजेबाचे, स्वतःच्याच माणसांना म्हणतोय, हे निकम्मो, अरे इस जैसा शौर्यवान, शूरवीर, तेजस्वी और ओजस्वी पुत्र हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता है? अरे औरंग्या, तुझ्या जनान खानेमध्ये जन्माला येईल होय शंभूराजा. अरे शंभूराजा जन्माला येतो पुरंदरच्या भूमीत, शंभूराजा जन्माला येतो महाराष्ट्राच्या मुशीत, आणि छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्ती सजावा. सरकन्नर ठेवून तलवार फिरली. जगदंब आबासाहेब आई साहेब हर हर महादेव म्हणला. आणि धर्मासाठी कसं जगावं हे शिवरायांनी शिकवलं, आणि धर्मासाठी कसं मरावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. सज्जना हो, धर्म या शब्दाचा अर्थ बऱ्यापैकी सगळ्यांना श्रुत आहे. त्याचा अनुषंगानं जर माझंही रक्त लाल आहे आणि तुमचंही रक्त लाल आहे, तर या जगाच्या पाठीवर एकच जात आणि एकच धर्म ही माणुसकी. लक्ष देऊ नाही का? सज्जना हो, धर्माचं काम म्हणजे फार अवघड नाही. जनाजनांपर्यंत परमार्थ पोहोचवणं म्हणजे धर्माचं काम आहे. आपला भागवत धर्म आणि भगवा खऱ्या अर्थानं अखंडमय, अखंडपणे तेजोमय राहणं म्हणजे धर्माचं काम आहे. ऐका, नदीचं अंतिम ध्येय हे समुद्राला जाऊन मिळलं आहे. मग राज असंच या मनुष्य जन्माचं आहे. या मनुष्य जन्माने जन्माला यायचं, कार्य करायचं, कार्य करत असताना समाजासाठी थोडं कार्य करायचं, कुटुंबासाठी पण करायचंच, पण करत असताना समाजासाठी कार्य करायची. आपली कीर्ती उत्तम उरायची असेल तर खऱ्या अर्थानं जनमानसांची सेवा करायची, आणि ही सेवा करत असताना मग परमार्थ करायचा, मग भक्ती करायची, आणि मग नामस्मरण करायचं. हेच आम्हा करणे काम, राज बीज वाढवावे नाम. आणि मग नामस्मरण करायचं, आणि मग नामस्मरण करत असताना, नाम घेत असताना जनमानसांच्या सेवेत यायचं, आणि मग नामस्मरण घेतल्यानंतर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचं, आणि रामकृष्ण हरी म्हणत या मनुष्य देहाचं अंतिम ध्येय हे मोक्षाला जाऊन मिळणार आहे. आईसाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी राजांच्या जवळ गेल्या. राजांना सांगतात, राज राजा राजा मी कशासाठी उभा केलं राजा? राजा रयतेचं रक्षण करावं, शेतकऱ्यांचं रक्षण करावं. जिथं महाराष्ट्र संपला होता इथं पहार रोवलेली दुश्मनानी, फुटलेली कवडी आणि तुटलेली चप्पल लावलेली, आणि महाराष्ट्राचा विध्वंस होईल आणि ही पहार कोण काढेल त्याचा निर्वंश होईल असा शाप दिलेला छत्रपती. त्यावेळेस आम्ही पहार काढलेली आहे आणि तुम्ही कुठं आहे? तलवार कुठं आहे राज? राजा जगद्गुरु तुकोबारायांच्या गळ्यात टाळ शोभतो आणि तुमच्या हातात तलवार शोभती राजा. तुम्ही सोबतची तलवार अशी बाजूला ठेवली तर आम्ही जो उपदेश केला आमच्या विद्यापीठात आम्ही तुम्हाला शिकवलाय, तुम्हाला मुघल, आदिल, निजाम, कुतुब, डच आणि फ्रेंच ही कोण आहेत माणसं दाखवलाय. आया बहिणींची इज्जत लुटल्या गेली आहे राजा. भगव्याचा रंग अंधुक झालाय आणि जो सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे ताट मानेनं पाहतो तो सह्याद्री शांत झालाय राजा. तुम्हाला तलवार हातात घ्यावी लागल राजा, तुम्हाला तलवार हातात घ्यावी लागल. राजा सांगतात, आई साहेब रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वातावरण शांत झालं. आईसाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. आईसाहेब म्हणतात, तुकोबाराय आम्ही काही नाही करू शकत. तुमच्या विचारांचा आणि शब्दांचा फार मोठा पगडा परिणाम जगद्गुरु तुकोबाराय आणि शिवरायांवर झालेला आहे. महाराज तलवार हातात घेत नाही आणि या क्षत्रियांनी जर तलवार हातात नाही घेतली तर महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल. ज्या शहाजी राजांनी खऱ्या अर्थाने या स्वराज्याची संकल्पना पाहिली आहे, हे स्वराज्य उभा करायचं आहे, पण काय होईल? राजा म्हणतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाही नाही, निश्चित म्हणावं, पण हे म्हणत असताना रयतेच्या रक्षणासाठी क्षत्रियांनी तलवार हातात घेणं फार गरजेचं आहे. आई साहेब सांगतात, ओ महाराज असं करा ना, आता तुम्ही काय करा, आता तुम्ही मोक्ष नका सांगू, आता तुम्ही छत्रपतींना कर्म सिद्धांत सांगा, एका क्षत्रियाचा धर्म सांगा. तुम्ही आधीच्या कीर्तनात मोक्ष सांगितला, मोक्षावर कसं जायचं, आता या कीर्तनात तुम्ही हे सांगा. आधी तुम्ही सांगितलं ना हेच आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम, आता सांगा तुम्ही धर्म म्हणजे काय. आता सांगा तुम्ही शिवरायांना सांगा की धर्माचं काम करण्यासाठी एका क्षत्रियाने काय करावं लागतं. राजा सांगता, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आई साहेब तुमचं काय म्हणणं आहे? आमचं म्हणणं हेच आहे, खचला अर्जुनही होता रणांगणात, खचला अर्जुनही होता रणांगणात, पण खचलेल्या अर्जुनाला श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने उभं केले. अर्जुना संकट पडता जडभारी आणि गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. अर्जुना ए अर्जुनाची व्याजे गीता प्रकाशून सिदाजे आणि संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुना तुला उठावं लागन. श्रीकृष्ण भगवान परमात्म्यानं खचलेले अर्जुनाला रणांगणात उभं केलं. राजा ओ जगद्गुरु तुकोबाराय, राजे अर्जुन आहेत आणि तुम्ही श्रीकृष्ण बना. या श्रीकृष्णाने बोध करावा, या श्रीकृष्णाने खचलेल्या अर्जुनाला उभं करावं अशी आमची इच्छा आहे. आणि मग झालं कीर्तन सुरू. जगद्गुरु तुकोबारायांची ती धारदार वाणी बोलू लागली. आज रसाळ वाणी धारदार झाली होती, ती धार करायची वाटत होती. राजा ओ राजा, राजा मोक्षावर जायचं आहे. राजा सांगतात, निश्चित निश्चित तुकोबाराय महाराज आम्हाला मोक्षावर जायचं आहे. रामकृष्ण हरी थांबा राजा, राजा थांबा.
आम्ही टाळ घेऊन भक्ती करायची आणि तुम्ही तलवार घेऊन शक्ती मार्गाने परमार्थ करायचा. आमच्या गळ्यात टाळ शोभतो आणि तुमच्या हातात तलवार शोभती. राजा, हा सूर्य दिसतो का सूर्य? राजा सांगतात दिसतो सूर्य. थोडासा इको ठेवा. राजा सांगतात दिसतो सूर्य. मग सांगा राजा, या सूर्याचं कार्य काय? राजा सांगतात सूर्याचं कार्य उगवणं आणि जगाला प्रकाश देणं आहे. मग राजा, जर सूर्याने उगवलं नाही आणि प्रकाश दिला नाही तर काय होईल? राजा सांगतात सूर्य जर उगवला नाही तर पृथ्वी नष्ट होईल. मग सांगा छत्रपती, ओ शिवराय, सांगा या सूर्याचं कर्म आणि धर्म काय? शिवराय सांगतात सूर्याचं कर्म आणि धर्म उगवणं आणि जगाला प्रकाश देणं आहे. अगदी बरोबर राजा, जसं सूर्याचं कर्म आणि धर्म उगवणं आणि जगाला प्रकाश देणं आहे, तसा एका क्षत्रियाचा धर्म आहे. सांगा राजे, तुम्ही कोण आहात? राजे सांगतात आम्ही क्षत्रिय आहोत. मग राजा, एका क्षत्रियाचा धर्म सांगा, एका क्षत्रियाचा कर्म सांगा. रामकृष्ण हरी जरूर म्हणावं, पण टाळ घेऊन भक्ती नाही करायची. टाळ घेऊन भक्ती आम्ही करायची, आम्ही परमार्थ करायचा, आम्ही समाजाला देव सांगायचा आणि तुम्ही मंदिरातला देव टिकवायचा. राज, हे तुमचं कार्य आहे आणि हे करण्यासाठी तुम्हाला ती तलवार हातात घ्यावी लागल. राजा उठा, घ्या ती समशेर हातात आणि करा धर्माचं पालन. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर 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 संभाजी महाराज की बोला भारत माता की हर हर.
शिवाजी महाराज की जय. संभाजी जय. जय. महादेव.